नमस्कार मित्रांनो, मी आलो Arnala बीचवर. Arnala बीचचा जर तुम्हाला नजारा बघायचा असेल तर खरंच इथे येऊन समोर या लाटा, थंड हवा जर तुम्हाला खरंच अनुभवायचा असेल प्लीज या, कारण हा समोर जो नजारा आहे तो खूप छान आहे. तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, तुम्ही या समोरचा नजारा बघू शकता की या जो लाटा ज्या येत आहेत, तुम्ही विचार करा जर या समोरच्या लाटांचा आवाज आणि थंड हवा आणि तुम्ही इथं एका शांत ठिकाणी बसलेला आहात तर खरंच खूप म्हणजे खूप जास्त सुकून मिळतो. तुम्ही कधी एकटं यास असं समुद्रकिनारी आणि बसा, समोर लाटांचा आवाज आणि थंड हवा, खरंच खूप खूप सुकून मिळतो. मित्रांनो, तुम्ही या समोरचा नजारा बघू शकता, या लाटा बघू शकता तुम्ही. आज ॲक्च्युली खूप जास्तच लाटा येतात वाटतं, पण खरंच आज नजारा खूप छान आहे आजचा. ॲक्च्युली ऊन आहे बट एका झाडाखाली बसल्यावर सावलीमध्ये खरंच खूप छान वाटतं. अशा कोणत्या तरी झाडाच्या सावलीखाली बसून मस्त शांत या लाटांचा तुम्ही आनंद घेऊ शकता. हा बीचवरचा जो एक्सपिरियन्स आहे ना, नेक्स्ट लेवल आहे ॲक्च्युली. आणि एकटे या आणि शांत बसा, फक्त समुद्राकडे बघत बसा. जो एक्सपिरियन्स आहे which is very very very.